रोंघाणे ग्रामपंचायतच्या राष्ट्रवादी अजित पवार, आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा माकपात सीपीएममध्ये प्रवेश. सभापती उत्तम कडू, सुभाष भोये व आदी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रोंघाणे ग्रामपंचायतमधील सांबरखल गावच्या जयराम झगने, सुरेश मोरे, रोहिदास खंबाईत, नंदराज छगने, विठ्ठल छगने, चिंतामण पवार, नरेंद्र राऊत, हंसराज पवार, धर्मेंद्र खंबाईत, कृष्णा ढिंगरे, चंदर ढिंगरे, प्रमिला ढिंगरे, इंदुबाई ढिंगरे, दिलीप खंबाईत, पार्वती खंबाईत, प्रल्हाद छगने, रेश्मा छगने, सेवंता पवार, जना कुवर, नितीन प्रजापती, प्रमिला मोरे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन नितीन पवार यांच्या अपयशी कार्याला कंटाळून व आदिवासी जनतेचे रक्षक कर्मयोगी कॉम्रेड JP Gavit साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत गावित यांना विधानसभेत पाठवण्यासाठी व महाविकास आघाडीची ताकद भक्कम करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये मोठ्या संख्येने जाहीर प्रवेश केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.